गिरणी कामगारांचा भूतो न भविष्य असा एक आंदोलन आज या ठिकाणी मुंबईच्या आझाद मैदानाकडे निघालेला आपण पाहू शकता. किती मोठ्या संख्येने गिरणी कामगार स्वतःचं हक्काचं घर या ठिकाणी सरकारकडे मागण्यासाठी या ठिकाणी जमलेले आहेत आणि थेट आझाद मैदानकडे ही संपूर्ण गिरणी कामगार तुम्ही पाहू शकता किती मोठ्या संख्येने घोषणा देत या ठिकाणी चाललेले आहेत. गिरणी कामगारांनी अनेक आंदोलनं केली, अनेक सरकारशी बैठका केलेल्या आहेत, बोलणं झालेलं आहे, परंतु सरकारकडून हवी तशी त्यांना आश्वासनं भेटले नाही आहेत किंवा कोणत्याही प्रकारचं घर मिळेल अशी आशा त्यांना दिसत नसल्या कारणाने आज आझाद मैदान या ठिकाणी हे हा मोर्चा जो आहे हा वळलेला आहे. घर आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं अशा घोषणा देत आझाद मैदानकडे हा संपूर्ण मोर्चा वळलेला आहे. मोठ्या संख्येने महिला असो, त्यांचे गिरणी कामगारांचे वारस असो किंवा स्वतः गिरणी कामगार असो, संपूर्ण महाराष्ट्रभरातूनच नाही तर इतर राज्यातून सुद्धा गिरणी कामगार या ठिकाणी जमलेले आहेत. आपण पाहू शकता खूप मोठ्या संख्येने अनेक नऊ संघटना, एकूण नऊ संघटना एकत्र येत ही हा जो मोर्चा आहे हा काढण्यात आलेला आहे. अजूनही संघटनांची लोक आझाद मैदानाकडे येताना आपल्याला पाहायला मिळतीलच. आपण हे दृश्य पाहू शकता. पावसाळी अधिवेशन एका बाजूला चालू असताना आपल्या हक्काचं घर मागण्यासाठी हे जे आंदोलन आहे, हा जो मोर्चा आहे हा आझाद मैदानाच्या अरे बापरे.
घर आमच्या हक्काचं.
गिरणी कामगारांचा. ते कोण आहे?
जरा व्यवस्थित करा तो माईक.